जळकोट तालुक्यामध्ये बेळसांगवी या गावातील मारुती संग्राम रायकवाडे यांनी आपल्या जीवनाचा अंत केला. हे अतिशय मनाला चटका लावून देणारी घटना ही लातूर जिल्ह्यामध्ये जळकोट तालुक्यामध्ये घडली आहे. शासनानं तातडीनं त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला मदत करावी. शेतकऱ्यानं शासनाची वाट पाहिली, त्याच्या शेतजमिनीतली माती खरडून गेल्यामुळे त्याचं जे अतोनात नुकसान झालं ते पाहण्यासाठी कोणी गेलं नाही आणि तो मदतीची वाट पाहत राहिला आणि आता माझी मदत कोणीही करणार नाही ही भीती त्याला भेडसावत होती. अनेकांनी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याची मनस्थिती ही आटोक्याच्या बाहेर गेली आणि त्यांनी गळफास लावून आत्महत्या केली. हे विदारक चित्र लातूर जिल्ह्यामध्ये आम्हाला अनुभवायला मिळालं. मी पूरग्रस्त शेतकऱ्यांना आव्हान करू इच्छितो की असं टोकाचं पाऊल कृपया कुणीही उचलू नये. पूरग्रस्त शेतकरी जे अडचणीत आहेत त्यांच्या मदतीसाठी आम्ही आहोत. तत्परतेनं त्यांना मदत करण्यासाठी काँग्रेस पक्षानं मदत कक्षही तयार केला आहे. त्यामुळं अशी कुठेही अडचण असली तर लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभय साळुंके यांना त्यांनी संपर्क करावा, किंबहुना थेट माझ्याशीही संपर्क करावा आणि त्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि म्हणून शेतकऱ्यांना हात जोडून अशी विनंती आहे की त्यांनी टोकाचं पाऊल उचलू नये. मदतीसाठी आम्ही शासनाशी भांडतोय आणि तुम्हाला मदत शासनाकडनं मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आहोत.